खालापूर भूमिअभिलेख तांत्रिक कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन, शासनाने प्रलंबित प्रश्न सोडवण्याची मागणी. भूमिअभिलेख विभागातील तांत्रिक कर्मचाऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न शासनाकडून सोडविण्यात येत नसल्यामुळे खालापूर भूमिअभिलेख तांत्रिक कर्मचाऱ्यांनी कामबंद संप बुधवारपासून सुरू केले आहे. भूमिअभिलेख पुणे आणि नागपूर विभागात सुरू असलेल्या कामबंद संपाला पाठिंबा देण्यासाठी खालापूरमध्येही कामबंद संप सुरू केल्याची माहिती वाय ए खांडेकर यांनी बोलताना दिली आहे.
राज्य भूमिअभिलेख तांत्रिक कर्मचारी संघटना जी आहे महाराष्ट्राच्या वतीनं अ, सर्व कर्मचारी जे टेक्निकल काम करतात किंवा सर्व क- कर्मचारी जे आहेत त्यांच्या वतीनं अ, पुणे विभाग विभागामध्ये एक संप सुरू आहे आणि नागपूर विभागामध्ये संप सुरू आहे. त्यांना पाठिंबा दे- देण्यासाठी आपण आज खालापूर अ, उपाधीक्षक भूमिअभिलेख खालापूरचे कर्मचारी संपामध्ये सामील झालेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे मागण्या आहेत की अ, भूमिअभिलेख विभागाला तांत्रिक अ, वेतन श्रेणी जी आहे ती लागू करावी, व्हर्जन टू आणि ई पी सी एस जी प्रणाली आहे ती सुरळीत करावी, जे अ, रिक्त पदे आहेत ते भरण्यात यावी. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये अ, नवीन जे सिटी सर्वे नगरमापन अ, कार्यालय आहेत ती स्थापन व्हावी. त्याचप्रमाणे अ, जे एक शासन निर्णय निघालेला आहे त्याच्यामध्ये पदनामामध्ये बदल झालेला आहे, ते पदनाम बदलण्यात यावे. या संदर्भातल्या अ, विविध मागण्या आहेत, त्याचा आम्ही या म, तहसील कार्यालय खालापूरमध्ये निवेदन दिलेले आहे.
भूमिअभिलेख विभागातील कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतन श्रेणी लागू करा, version two E P C S प्रणाली सुरू करा, रिक्त पदे भरा, नवीन सिटी सर्व्हे स्थापन करा या मागण्यांसाठी कामबंद संप केला असल्याचे लिपिक वाय ए खांडेकर यांनी सांगितले. खालापूर भूमिअभिलेख तांत्रिक कर्मचाऱ्यांनी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्याकडे प्रलंबित मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी लिपिक वाय ए खांडेकर, निमनातदार बाळकृष्ण सोनावणे, भूमिमापक पूजन कोलेकर, कैलास शेडगे, अण्णासाहेब सोमवंशी, प्रतिनिधी लिपिक अनिकेत ठाकूर, उज्ज्वला वाघमारे, दीपमाला राजपूत, दत्तात्रय दटाल, पांडुरंग कोलेकर आदी उपस्थित होते. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.